आज आपण महाराष्ट्राची झणझणीत मिसळ बनवणार आहोत. मिसळ बनवण्यासाठी झणझणीत मिसळीचा रस्सा ह्या बशीमध्ये आम्ही घेतलेला आहे. थोडीशी मटकी घेतली आहे आणि वरती फरसाण या ठिकाणी या बशीमध्ये शिवरला आहे. थोडासा बारीक चिरलेला कटिंग केलेला कांदा आपण वरती टाकायचा आणि थोडीशी कोथिंबीर टाकून वरती झणझणीत रस्सा जो मिसळीचा आपण बनवला आहे ना तो सुद्धा ॲड करायचा. आणि मग त्यावरती थोडासा फरसाण ॲड करून झाल्यावर, थोडीशी कोथिंबीर ॲड करून झाल्यावर लिंबू पिळायचा आणि लिंबू पिळून झाल्यावर आपण थोडासा रस्सा वाटीत घ्यायचा, बशीत घ्यायचा आणि आपण ह्या मिसळीची मजेदार चव घ्यायला सुरुवात करायची. बघा किती झणझणीत मिसळ दिसत आहे ना, सुंदर. चला तर मग ही झणझणीत मिसळ बनवायला सुरुवात करूया. झणझणीत मिसळ बनवण्यासाठी मोड आलेले मटकी आपल्याला या ठिकाणी घ्यायचे आहेत. साधारणतः 2 वाटी मोड आलेले मटकी या ठिकाणी आम्ही घेतलेले आहेत. चला यामध्ये 1 वाटी जरा पाणी टाकून आपण हे कुकरला शिजवून घेऊया, म्हणजे कुकरमध्ये लावून शिजवून घेऊया. कुकरमध्ये आम्ही मोड आलेली मटकी शिजवून घेतलेली आहे. आपण याची ग्रेव्ही बनवायला सुरुवात करूया. मिसळीची ग्रेव्ही बनवण्याकरिता या ठिकाणी 2 मध्यम आकाराचे कांदे आपल्याला या ठिकाणी चिरून घ्यायचे आहेत. उभे चिरून घ्या. 2 इंच आलं घ्या आणि मग आपल्याला लसणीच्या काही पाकळ्या आपल्याला स्वच्छ सोलून घ्यायच्या आहेत. एक नारळाची कवड आम्ही या ठिकाणी या पद्धतीने कटिंग करून घेतलेली आहे. 2 मोठे चमचे धने घ्यायचे आहेत.
1 चमचा खसखस आणि 1 चमचा तीळ घ्यायचे आहेत आपल्याला.
1 चमचा बडीशोप घ्यायची आहे. ह्या ठिकाणी चक्रीफूल आहे, दालचिनी आहे आणि 4 लवंग आहेत, काळी मिरी आहे आणि त्याचबरोबर आपण पाहू शकता दगडफूल, जायपत्री, तमालपत्र हे या डिशमध्ये घेतलं होतं. 1 चमचा तेल, 2 चमचा तेल आपण ह्या कढईमध्ये टाकायचं आणि खोबरं आहे म्हणजे सुकं खोबरं आपण चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबरं चांगलं भाजून झाल्यानंतर आपण हे एका बशीमध्ये काढून घ्यायचं. मग या बशीमधील गरम मसाला आपण याच कढईमध्ये 1 चमचा तेल टाकून चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. चांगलं भाजून झाल्यानंतर हा गरम मसाला एका डिशमध्ये काढून घ्या, म्हणजे मगाच्या डिशमध्ये काढून घेतला तरी चालेल. 1 चमचा कढईमध्ये तेल टाकून त्यामध्ये आपण कांदा भाजून घ्यायचा आहे, आपण पाहू शकता. आणि त्यातच आपण आलंसुद्धा ॲड करायचं आणि लसूणसुद्धा ॲड करायची. चांगली असेल आलं, लसूण, कांदा ह्या कढईमध्ये लाल तांबूस रंगाचा होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आणि भाजून झाल्यावर आपण हे थंड होण्यासाठी त्याच कढईमध्ये ठेवलं तरी चालेल किंवा बशीमध्ये काढून ठेवलं तरी चालेल. कांदा भाजत असताना त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या ॲड करा आणि कांदा भाजा आणि त्यानंतर हा कांदा थंड व्हायला द्या. आता आपण भाजलेलं सुकं खोबरं आणि गरम मसाला या मिक्सरमध्ये लावून घेऊया आणि बारीक करून आणूया.
गरम मसाला मिक्सरला लावून आणल्यानंतर याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला भाजलेला कांदा यामध्ये ॲड करून पुन्हा एकदा मिक्सर लावून आणायचा आहे आणि त्यातच थोडीशी फ्रेश कोथिंबीर आणि कढीपत्तासुद्धा ॲड करायचा आहे आणि मिक्सरचं झाकण लावून हे बारीक करून आणूया. बारीक करून आणल्यानंतर हे पहा, या पद्धतीमध्ये आपल्याला हे ग्रेव्ही बनवायची आहे. थोडं थोडं पाणी टाकून मिक्सरला लावा. मिसळ बनवण्यासाठी गॅसवरती आम्ही एक टोप तापत ठेवला आहे. त्यामध्ये 2-3 चमचे तेल टाकलं आहे. राई जिरं या ठिकाणी आम्ही या टोपामध्ये तेलामध्ये टाकलेलं आहे आणि ते तडतडलं का यामध्ये आपण कढीपत्ता आणि बारीक चिरलेला कांदा ॲड करायचा आणि चांगलं असं खरपूस असं भाजून घ्यायचं, फ्राय करून घ्यायचं. कांदा फ्राय करून झाल्यावर त्यामध्ये मसाले ॲड करायचे आहेत. मग या टोपात 2 चमचे लाल तिखट मसाला ॲड करा आणि 1 चमचा मालवणी मसाला ॲड करा आणि मग या टोपामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद ॲड करायची आहे, 1 चमचा धने पावडर ॲड करा आणि मग हे चांगलं असं ढवळून घ्या. चांगलं असं ढवळून घेतल्यानंतर याचा खमंग सुवास आपल्याला जाणवेल आणि मग त्यामध्ये आपल्याला ही ग्रेव्ही जी बनवली आहे ना ती ॲड करायची आहे आणि मग ही ग्रेव्ही चांगली अशी या मसाल्यामध्ये ढवळून घ्यायची आहे. ही ग्रेव्ही चांगली मिक्स करून भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो सॉस ॲड करा. एक छोटी वाटी टोमॅटो सॉस आम्ही या ठिकाणी ॲड करत आहोत. आपण पाहिजे तर टोमॅटो बारीक करून या ठिकाणी ॲड केले तरी चालतील. आणि मग यामध्ये आपल्याला शिजवून घेतलेली मटकी ॲड करायची आहे. आपण पाहू शकता शिजवून घेतलेली मोड आलेली मटकी आम्ही या ठिकाणी ॲड केलेली आहे. चांगली अशी ढवळून घ्या. मटकी चांगली अशी ढवळून झाल्यानंतर यामध्ये गरजे इतकं पाणी आपण ॲड करायचं आणि एकदा जरा चांगली अशी उकळी यायला द्यायची. पण त्याआधी थोडंसं चवीनुसार मीठ ॲड करायचं आणि मग उकळी यायला द्यायची. बघा, मटकीच्या या उसळीला चांगली अशी उकळी आल्यानंतर याची तर्री खूप सुंदर दिसते आणि मग वरून जरा कोथिंबीर शिवरायची. कोथिंबीर शिवरून झाल्यानंतर आपण जी मिसळ बनवणार ना त्याची उसळ बनवून तयार झालेली आहे. आपण पाहू शकता बघा किती सुंदर झणझणीत मिसळ बनवणार, त्याची आपण तर्री किती चांगली बनवलेली आहे. चला, ही तर्री आणि मिसळ बनवण्यासाठी वापरलेली मटकी या बशीमध्ये काढून घेऊया. चला, यामध्ये थोडासा फरसाण ॲड करूया. फरसाण ॲड केल्यानंतर आपल्याला यावरती कांदा बारीक चिरलेला ॲड करायचा आहे आणि मग या फरसाणवरती कोथिंबीर बारीक चिरून ॲड करायची आणि मग कांदासुद्धा ॲड करून झाल्यावर झणझणीत मिसळीचा रस्सा आपण यावरती ॲड करायचा. आपण पाहू शकता, हा पहा किती लाल लाल रंगाचा झणझणीत मिसळीचा रस्सा आहे. या ठिकाणी आपण या बशीमध्ये ॲड करायचा आणि जरा या ठिकाणी फरसाणसुद्धा ॲड करायचा. फरसाण ॲड करून झाल्यावर कांदा शिवरायचा. कांदा शिवरून झाल्यावर कोथिंबीर शिवरून झाल्यावर त्यावरती लिंबू पिळायचा. लिंबू पिळून झाल्यावर आपण थोडासा कांदा ताटामध्ये घ्यायचा, 2 पाव घ्यायचे आणि मग बाजूला रस्सा आपण एका वाटीमध्ये घ्यायचा आणि ही मिसळ खायला सुरुवात करायची. पाहिजे तर वरून थोडासा रस्सा लाल लाल रंगाचा ॲड केला तरी चालेल. या पद्धतीने आम्ही महाराष्ट्राची झणझणीत मिसळ पावची रेसिपी बनवलेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की लाईक करा, या व्हिडिओला शेअरसुद्धा करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. ही आहे महाराष्ट्राची फेमस झणझणीत मिसळ पावची रेसिपी.